नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
देवराष्ट्रेत नातवाचा वाढदिवस समाजहिताच्या उपक्रमातून साजरा. गरजू व वयोवृद्धांना ब्लँकेट वाटप करून दिला समाजाला आदर्श संदेश. देवराष्ट्रे तालुका येथे सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम म्हणून देवराष्ट्रे येथे एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते माननीय संभाजी येताळ यांनी आपल्या नातवंडांचा आर्यन संदीप वेताळ आणि आरोही वैभव वेताळ यांचा जन्मदिन साजरा करताना फटाके, डॉल्बी न लावता गोरगरीब, वयोवृद्ध आणि गरजू महिलांना थंडीपासून संरक्षणासाठी ब्लँकेट वाटप करून एक समाज प्रबोधनपर संदेश दिला. गेल्या वर्षीही त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करून शिक्षणाविषयी जागरूकता निर्माण केली होती. समाजहिताचे उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याची पद्धत समाजात रुजवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. या कार्यक्रमास माजी सभापती मोहन मोरे, सामाजिक कार्यकर्ते संजय मदने, माजी सरपंच वसंत शिरतोडे, मनसे तालुका उपाध्यक्ष सतीश वेताळ, बबलू वाक्षे यांच्यासह ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन साधेपणाने परंतु समाजभावनेने करण्यात आलं. Special report, power marathi news. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
माझा मोठा नातू आर्यन संदीप येताळ व माझी नात आरोही वैभव येताळ या दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्त गावातील गरीब कुटुंबातले वयोवृद्ध ज्यांचा थंडीपासून आरोग्य व्यवस्थित राहावं या हेतूनं या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना सर्वांना ब्लँकेटचं मी माझ्यातर्फे वाटप करतोय आणि हा एक वेगळा उपक्रम चालू करावा. मागच्या वर्षी गरीब विद्यार्थ्यांना मराठी शाळेतील दप्तर म्हणजे स्कूल बॅगचं वाटप केलं होतं, पण यावर्षी म्हटलं आज जे वयोवृद्ध आहेत, ज्यांचे आशीर्वाद अत्यंत मोलाचे आहेत, त्यांची कुठेतरी आपल्या हातून सेवा घडावी या हेतून हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करीत आहोत.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.